नाही तर मग नाही.
हां, मग पोरांनो, आता काही काळजी करू नका. आता कसं लाडकी बहीण, ती ला लाडका भाऊ, अजून काय शाळेतले पोरं, अजून काय आता निघालं काय तर आत्ताच मी ऐकलं काय माणसांना बी पुरुषांना बी आता बसमध्ये हाफ तिकीट.
लाडका भाऊ.
आता काय काळजीच करू नका पोरांना तुम्ही. नुसतं आता सा सांगूच तरच अवकाश की लगेच तुम्ही आता त्या फॉर्म भरायला तयारच ठेवा आणि सांगितलं की लगेच हे करा, लगेच निघेल लाडकी सून.
लाडकी
लाडकी सून तुम्हाला पुरी भेटायला आता काही कमीच नाही सरकारकडून पुरी. नुसते आम्हाला बायको पाहिजे म्हणून सांगा तुम्ही.
बा, लाडकी बायको बी करून द्या.
हा, तेच की मग लगेच लाडकी बायको तुम्हाला भेटन.
लाडक्याच बायका आहेत आता, लाडक्या बायका आहेत खरंच.
पोरी आणा म्हणा तुम्ही आता.
हां, तर
पैसे बिशे देऊ नका, मुली आणा.
मुली आणा फक्त. मग आता तुम्हाला सरकारकडून लगेच भेटतील. तुळशीत लग्न होस तर थांबा तुम्ही, तुळशीत लग्न होस तर थांबा.
बायकोच मागा म्हणा सरकारकडे.
तुळशीत लग्न झालं की लगेच लग्न लावून देतील तुमचं. काही काळजी करू नका पोरांनो, तयार राहा. ही आजी सांगते तुम्हाला सरकारकडून. मी मी आता टाकलं हे याच्यावर. इथून मागं काय आहे, सगळं लाडकं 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 होतं का नाही, आता लाडकी सून.
आता लाडकी नाही.
तयार राहा तुम्ही फक्त.